अयोध्या रामजन्मभूमी राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य साजरा व्हावा, आपल्या गावात मठ मंदिरात रामरायाचे पूजन आरती करण्यात यावी म्हणून आज नाशिक शहरातील पंचवटीमधील जगप्रसिद्ध श्री काळाराम मंदिरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय मंत्री भारती पवार, विजय चौधरी, संघटन मंत्री रवी अनासपुरे, आमदार राहुल ढिकले, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण सावजी, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, आचार्य तुषार भोसले, महंत भक्ती चरणदास, महंत अनिकेत शास्त्री देशपांडे यांच्यासह हजारो भाविकांच्या उपस्थितीत सामूहिक महाआरती व रामरायाचे पूजन नाशिक शहर भाजपच्या वतीने करण्यात आले. यावेळी उपस्थित मंत्र्यांचा सत्कार आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदास महाराज, धनंजय पुजारी, मंगेश पुजारी यांनी धार्मिक विभाग सांभाळून उपस्थितांचा शाल, श्रीफळ, महावस्त्र प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला व विश्वस्त एकनाथ कुलकर्णी, मंदार जनोरकर, शुभम मंत्री यांच्या वतीने भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व मंत्री गिरीश महाजन यांना राम प्रतिमा प्रदान करण्यात आली. यावेळी महंत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात सविस्तर.
खरं तर हा जो सोहळा आहे बावीस जानेवारीचा, या सोहळ्याला जे जे राजकारण जोडतील त्यांना त्यांचं राजकारण लखलाभ आहे. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही. आम्ही रामभक्त, रामसेवक म्हणून, रामाचे सेवक म्हणून देशहिताकरता, राष्ट्रहिताकरता, महाराष्ट्राच्या हिताकरता, महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून योजना पोहोचवण्याकरता काम करणारे कार्यकर्ते आहोत. सत्तेचा वापर हा साधन म्हणून झाला पाहिजे आणि आमच्या हातनं समाजाच्या काही ना काही सेवा झाली पाहिजे या माध्यमातून काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची गरज नाही. आणि माननीय मोदीजींची गॅरंटी एवढी आहे, मोदी गॅरंटी एवढी आहे की धार्मिक विषयाचं राजकारण करून मतं घेण्याची गरज आम्हाला नाही. मागच्या दहा वर्षात मोदीजींनी ज्या पद्धतीने देश कल्याण, राष्ट्र कल्याण, महाराष्ट्राचं कल्याण, जनतेच्या कल्याणाकरता, गरीब कल्याणाकरता, मध्यमवर्गीय कल्याणाकरता ज्या ज्या पद्धतीने आपलं जीवन समर्पित केलं आहे, आम्ही सर्व मोदीजींच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या जरी आम्ही घरोघरी पोहोचवल्या तरी आम्हाला मताचं कर्ज घेण्याकरता पुरेसे आहेत.
रामाची पूजा केली, आरती केली. उद्याला भवितव्य ठरणार आहे राज्य सरकारचं. शिवसेनेचे आमदार अपात्रतेसंदर्भात निकाल आहे.
काय संबंध आला आजच्या दर्शनाचा आणि त्या कुठल्याही केसेसचा? आजचा संबंध एवढाच आहे की शेतकरी, शेतमजूर, महाराष्ट्रातल्या गरीब कल्याणाकरता जे जे काही करावंसं वाटेल ते शक्ती आणि बळ महाराष्ट्र सरकारला मिळू दे, कारण या ठिकाणी गिरीश भाऊ आहेत, आमच्या भारतीताई आहेत. सरकार शेवटी समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता काम करतं आणि आमची जबाबदारी पक्ष म्हणून आहे की दोन्ही सरकारने केलेले कामं हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे याकरता जे बळ आहे ते परमेश्वराला मागावं लागतं. शेवटी एक जरी व्यक्तीचं आम्ही चांगलं करू शकलो, एक जरी व्यक्तीच्या डोळ्यातलं अश्रू पुसू शकलो तरी आमच्याकरता हे मोठं आहे.
उद्या उद्या आमदार अपात्रतेसंदर्भात निर्मिती करण्याचा हा एक भाग आहे अशी टीका होते.
उद्याच्या उद्याच्या निकाला
मी कुठलंही आम्ही आज जे आलो आहेत, मागच्या वेळी त्र्यंबकेश्वरला मी गेलो, यावेळी काळाराम मंदिरामध्ये आलो, त्यामुळं त्यामुळं या संबंध काही नाही आहे, माझ्या प्रवासाचा संबंध आहे आणि त्यामुळं कुठल्याही राजकारण आम्हाला बोलायचं नाही.
मी दोन वेळेला सरांना आमंत्रण दिलं होतं या.
ज्यांनी ज्यांनी राजकारणात बोलायचं आहे त्यांना त्यांचा लखलाभ आहे.
आपण शेतकरी.
ह्या हा प्रभू रामचंद्राचं पावन स्थळ आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजीचा संघर्ष या ठिकाणी इतिहासात आहे. समाजाच्या कल्याणाकरता जातीमातीतले भेद निप निपटवण्याकरता हा मोठा संघर्ष आहे. या ठिकाणी मला वाटतं कुठल्याही राजकारणाच्या बाबीवर या मंदिरात बोलणं योग्य नाही.